एस टी बसच्या धडकेत रुद्र हरीश मोरे, अंदाजे वयवर्ष आठ, राहणार मंदाणे येथील विद्यार्थी जागीच गत प्राण झाला. शहादा बस स्थानकात बस रिव्हर्स घेताना हा अपघात घडला. मयत रुद्र हा शहादा येथील क्रिएटिव्ह स्कूलच्या दुसऱ्या इयत्तेत शिकत होता. एकुलता एक मुलाचा डोळ्यादेखत झालेला मृत्यू पाहून आई वडिलांनी फोडलेल्या हंबरड्यानं अनेकांना गहिवरून आले. याबाबत प्राप्त वृत्तानुसार शहादा आगाराची बस क्रमांक एम एच वीस बी एल एकतीस झिरो नऊ ही चालक हेमंत पांडुरंग पाटील आणि वाहक महेंद्र लक्ष्मण पाटील हे फलाटावर नेत बस मागे घेऊन लावत असताना रुद्रला धडक दिली. त्यामुळे त्याचा जागीच मृत्यू झाला. धडक इतकी जबरदस्त होती की सिमेंटच्या खांबाचा मोठा भाग उखडून पडला. अपघाताचं वृत्त कळताच आगार आणि परिसरात गर्दी उसळली. पोलीस निरीक्षक निलेश देसले आणि सहकार्यांनी तातडीनं धाव घेत परिस्थितीवर नियंत्रण मिळवले. रुद्रला डोंगरगाव परिस रस्त्यावरील सार्थक रुग्णालयात नेले असता त्याला मृत घोषित करण्यात आले. त्याचं पार्थिव शवविच्छेदनासाठी म्हसावद इथं पाठवण्यात आले. दरम्यान याबाबत पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू आहे.